1 तारखेला
एक मिनिट, एक मिनिट, हां.
संध्याकाळी 4 वाजता चिंतामण कॉलेज जे आहे वालचंदच्या समोर, त्या ग्राउंडवर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा आहे. ते येत आहेत. 4चं टायमिंग आहे, सगळ्यांनी यावं. 3 तारखेला देशाचे गृहमंत्री, आमचे सगळ्यांचे नेते, राष्ट्रीय नेते अमितभाई शहा यांची सभा आहे. ती 4 वाजता 3 तारखेला आहे. आणि 4 तारखेला 11 वाजता बालगंधर्व येथे सगळ्या प्रमुख मंडळींशी, कॉलेजचे विद्यार्थी, उद्योजक, व्यापारी, वकील, डॉक्टर्स, काही हातगाडे संघटनांचे काही प्रमुख, अशा सगळ्यांना, सगळ्या घटकातल्या निवडक लोकांना बोलवायचं आहे. आणि त्या ठिकाणी काल, आज आणि उद्या या विकसित भारताच्या बाबतीमध्ये गडकरी साहेब सगळ्यांशी संवाद साधणार आहेत. बालगंधर्व नाट्यगृह 4 तारखेला 11 वाजता.